निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, Durgadarshan, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बिरनाळ येथे बाळकृष्ण गॅस एजन्सीकडून नागरिकांची लूट केल्याचे उघड. ग्राहकांच्या गॅस सिलेंडरमधून गॅस चोरीची घटना उघडकीस. एक किलो ते दोन किलो गॅस कमी असल्याचे निष्पन्न. आमदार पडळकर यांनी संबंधित एजन्सीवर गुन्हा दाखल करण्याचे दिले आदेश. जत तालुक्यातील विजापूर गुहागर रस्त्यावर बिरनाळ येथे बाळकृष्ण गॅस एजन्सी मार्फत गॅस वाटप केला जात होते. यावेळी येथील नागरिकांना गॅस कमी असल्याचा संशय आला. त्यांनी इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावर गॅसचे वजन केले असता सुमारे दोन किलो गॅस कमी असल्याचे निदर्शनास आले. लगेचच यावेळी बिरनाळगावचे सामाजिक कार्यकर्ते प्रकाश बंडगर यांनी तहसीलदार यांच्याशी संपर्क साधत सदरची माहिती दिली. त्यानंतर तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी पुरवठा निरीक्षक अधिकारी श्रीकांत चोथे तसेच वजनमापे निरीक्षक जत विभागाचे उदय कोळी यांना घटनास्थळी पाठवले. त्यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा करत तपासणी केली. यावेळी बिरनाळमधील नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांना होणाऱ्या गॅसच्या वजनातील तफावत करून लुटीसंदर्भात धारेवर धरले. तसेच ग्रामस्थांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला असता अधिकाऱ्यांना आमदार पडळकर यांनी संबंधित एजन्सीवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. याप्रसंगी आयशर गाडीमध्ये एकूण एकशे अठ्ठेचाळीस घरगुती गॅस टाक्या होत्या, तर दोन कमर्शियल टाक्या होत्या. अधिकाऱ्यांनी पाहणी केली असता अनेक टाक्यांचे सील लूज असल्याचे निदर्शनास आले. संबंधित अधिकाऱ्यांनी सोळा गॅस सिलेंडरची वजन करून तपासणी केली. यामध्ये बारा गॅस सिलेंडरमध्ये एक किलो ते दोन किलो गॅसचे वजन कमी असल्याचे निदर्शनास आले. यावेळी गॅस ग्राहक प्रकाश भंडगर, राजू लोखंडे, अरुण खांडेकर, नाना खांडेकर, अनिल पांढरे, अण्णा टेंगले तसेच गावातील सुज्ञ नागरिक उपस्थित होते. यावेळी रात्री उशिरा पुरवठा विभागाकडून जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
बंडगर, बिरनाळ. आणि हे गॅसचे जे काय दोन किलोचे जे तोट आहे हे आम्ही प्रत्यक्ष आपल्या वजन काट्यावर चेक केलेलं आहे सगळ्या ग्राहकांनी. हे एवढंच हे असे लूट होणे आणि जनतेची फसवणूक होणे एवढीच आमची मागणी आहे.
स्टँडवर एक मोठी फसवणूक आहे आणि राईट हँड ही गॅसची गाडी गावलेली आहे. प्रत्यक्ष जे घरी गॅस वापरायला नेणार आहेत त्यांनी प्रत्यक्ष वजन करून टाकीचं वजन बघितलं. वजन बघितल्यावर त्यांना निदर्शनात आलं दोन ते अडीच किलो गॅस आहे. कारण त्यांच्या नवरा बायकोमध्ये भांडण लागले. बायको म्हणते तीन महिने गॅस, नवरा म्हणतोय तीन महिने गॅस कसा जात नाही आणि बायको म्हणते अडीच महिनेच गॅस जातोय. ह्या भांडणामध्ये हे दोन किलो ते अडीच किलो गॅस कमी आल्याने आज निदर्शनात आले आणि बिरनाळ स्टँडवर आम्ही एच पी गॅसचा गाडी पकडलेली आहे आणि गोरगरिबाची अशी फसवणूक इथून पुढे होऊ नये ही आमची एवढीच मीडियाला विनंती आहे.
चोथे, निरीक्षण अधिकारी जत अ, कार्यालयात अ, उप- उपस्थित असताना मला एक ग्रामस्थांचा फोन आला की असे असे बाळकृष्ण गॅस एजन्सीचा ट्रक पकडलेला आहे आणि अ, त्यामधील सिलेंडरचे वजनही कमी भरत आहे. त्यानुसार मी इथं घटनास्थळी उपस्थित राहिलो आणि प्रत्यक्षात वजन केलं तर प्रत्येक सिलेंडरमध्ये एक दोन ते अडीच किलो वजन कमी भरलं. अ, वजन कमी भरल्यामुळे मी निरीक्षक वैधमापक यांना फोन केला आणि ते उपस्थित राहिले. त्यांनीसुद्धा नंतर आल्यावर सोळा सिलेंडरचे वजन केले तर त्यांनाही प्रत्येक सिलेंडर मागे दोन अडीच किलो मग कमी वजन भरले. अ, त्या त्या- त्यावरून त्यांनी अ, निरीक्षण अहवाल बनवलेला आहे आणि पुढील इसॅकनुसार गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे आता.
मी श्री उदय श्रीमंत कुळे, निरीक्षक वैधमापन चौकी, जत विभाग, जिल्हा सांगली. आज अ, इथे बिरनाळ या ठिकाणी माननीय श्री श्रीकांत चोथे साहेब, निरीक्षण पु- पुरवठा अधिकारी यांच्या बोलवण्यावरून मी इथं आज इथं व्हिजिट दिले.
अधिकारी सर.
त्यांनी प्रत्यक्षात एक ट्रक पक आयशर ट्रक अ, थांबवून ठेवलेलं होतं रस्त्यावरती. त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर भरलेले बरेचसे सिलेंडर्स होते. साहेबांनी पहिला प्रत्यक्षात मोजणी केली तर त्यांना ते कमी आढळले. कमी कमी आढळल्यानंतर त्यांनी पुन्हा मला बोलवून घेतलं साहेबांनी. मी आल्यानंतर परत वजन काटा घेऊन मी येऊन इथं चेकआउट केलं तर चेकआउट कर के- केल्यानंतर सोळा सिलेंडरपैकी बारा सिलेंडर हे कमी असल्याचे प्रत्यक्षात जाणवले. त्यामध्ये काही सिलेंडर दोन किलोपासून पण अगदी पन्नास शंभर ग्रामपर्यंत कमी होते. प्रत्यक्षात आपल्याला जे सिलेंडर येतो तो चौदा पॉईंट दोनशे ग्रॅमचं सिलेंडर आपल्याला ग्राहकाला मिळाला पाहिजे. ग्राहकाचा हा मूलभूत हक्क आहे. आपण ज्याचे पैसे देतो त्या प्रमाणात आपल्याला ते गॅस येणं आवश्यक आहे. आणि प्रत्यक्ष ग्राहकांना जागरूकतेनं अ, जागरूक राहून आम्ही ज्या जो माणूस सिलेंडर वाटप करतो त्याला आम्ही काटा न्यायचं बंधन घातलेलं आहे. ॲक्च्युली तुम्ही प्रत्यक्षात मागणी केली पाहिजे की बाबा मला काट्यावर मोजून दे, की माझा माझा हक्क आहे आणि माझ्या नियमाप्रमाणे चौदा पॉईंट दोनशे ग्रॅम भरा भरायला पाहिजे आणि भरले नसल्यास तुम्ही ते नाकारू शकता.